हातकणंगले तालुक्यातील हुपरी शहरासाठी मंजूर झालेल्या 46 कोटी 90 लाख रुपयांच्या पाणीपुरवठा योजनेत मोठा घोटाळा झाल्याचा आरोप सर्वपक्षीय समितीनं केलाय. या पार्श्वभूमीवर आज सर्वपक्षीय समितीची नगरपालिका प्रशासनासोबत बैठक झाली, मात्र ही दुसरी बैठकही निष्फळ ठरली. योजनेची कागदपत्र देण्यास मुख्याधिकारी अजय नरळे टाळाटाळ करत असल्याचा आरोप करत मुख्याधिकारी आणि पाणीपुरवठा अभियंत्यांना कार्यकर्त्यांनी चांगलंच धारेवर धरलं. 9 जुलैपासून ठिय्या आंदोलन, बेमुदत हुपरी शहर बंद आंदोलन करण्याचा निर्धार सर्वपक्षीय पाणीपुरवठा योजना बचाव समितीचे दिनकरराव ससे यांनी जाहीर केलाय. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं केंद्र आणि राज्य सरकारच्या अमृत योजनेतून 46 कोटी 90 लाख रुपयांची पाणीपुरवठा योजना मंजूर झाली आहे. सुरुवातीपासून ही योजना वादग्रस्त ठरली. त्यामध्ये ठेकेदाराला हाताशी धरून मोठ्या प्रमाणात घोटाळा झाल्याचा आरोप सर्वपक्षीय समितीनं केला. या प्रश्नी समितीनं नगरपालिका प्रशासनाबरोबर पुन्हा बैठक घेतली, मात्र ती निष्फळ ठरली. मुख्याधिकारी अजय नरळे, अभियंता प्रसाद पाटील हे योजनेच्या कागदपत्रांबाबत जाणीवपूर्वक चालढकल करत असल्याचा आरोप समितीनं केलाय. मुख्याधिकारी आणि पाणीपुरवठा अभियंता यांना समितीच्या पदाधिकाऱ्यांनी चांगलंच धारेवर धरलं. पाणी योजनेला विरोध नाही, परंतु नगरपालिका प्रशासन प्रशासकीय मान्यतेशिवाय करत असलेल्या बेकायदेशीर कामांना आपला विरोध असल्याचं आंदोलकांनी स्पष्ट केलं. या प्रश्नी बुधवारी 9 जुलै रोजी ठिय्या आंदोलन, शहर बंद आंदोलन होणार असल्याचं सर्वपक्षीय पाणीपुरवठा बचाव समितीचे नेते दिनकर ससे यांनी सांगितलं. यावेळी अण्णासाहेब शेंडुरे, दौलतराव पाटील, राजू वायंगडे, नितीन काकडे, नितीन गायकवाड, संजय पाटील, नेताजी निकम, वीरकुमार शेंडुरे, किरण पोद्दार, राजेंद्र पाटील, धनंजय धायगुडे, बाळासाहेब जाधव, रामदास मेहतर, अजित उगळे, राजेंद्र शिंदे यांच्यासह सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते.